The Daily Update News.
Talegaon स्मशानभूमीतील झुकलेला विद्युत खांब देत आहे मृत्यूस निमंत्रण. दारव्हा प्रतिनिधी. तालुक्यातील तळेगाव स्मशानभूमीमध्ये अनेक महिन्यांपासून एक झुकलेला विजेचा खांब असून ऐन स्मशानभूमीतील रस्त्यावरून जात असताना रस्त्याला लागून असून कदाचित पावसाच्या काळात एखादी व्यक्ती मरण पावल्यास त्या व्यक्तीला अंत्यविधीसाठी स्मशानभूमीमध्ये आणताना रस्त्यावरील विजेचा खांब जर मयतीतील व्यक्तीच्या अंगावर पडल्यास मयतीला आलेल्या व्यक्तीचीच मयत करण्याची वेळ वीज वितरण कंपनीच्या दुर्लक्षितपणामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो, याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्वरित तळेगाव स्मशानभूमीतील झुकलेला वाकलेला विजाचा खांब दुरुस्त करून सरळ करण्यात यावा, अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाणे, लोकसभा अध्यक्ष तथा प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांनी वीज वितरण कंपनी दारव्हा यांना प्रसिद्धी माध्यमांद्वारे करण्यात आली आहे.
मी भीमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम. मी माननीय या वीज वितरण कंपनी दारव्हा यांना अशी मागणी करतो, गेल्या अनेक म्हणजे एक वर्षापासून हा जो पोल आहे, काही महिन्यापासून मी या सध्या तळेगाव येथील मशानभूमीमध्ये उभा आहे आणि ह्या पोलची वीज वितरणाच्या खांबाची अवस्था पाहता अत्यंत अशी दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळे याच्या मशानभूमीमध्ये जर पावसाच्या काळामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि मयत या ठिकाणी करावयास जे काही लोक आले अंत्यसंस्कारासाठी, तर हा जर पोल एखाद्या व्यक्तीच्या अंगावर किंवा त्या मैतीतील लोकांच्या अंगावर जर पडला तर या ठिकाणी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळे हे वर्षभरापासून जर पोल असा उभा आहे आणि वाकलेल्या परिस्थितीमध्ये उभा आहे, तर हे वीज वितरणाचं काम आहे की या पोलला उभं करून व्यवस्थितपणे हाताळणे. परंतु याकडे मात्र वीज वितरणाचे अत्यंत दुर्लक्ष झालेले दिसून येत आहे आणि त्यामुळे जर कदाचित अपघात झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार वीज वितरण राहील, असं मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने भीमोद मुधाने गावकऱ्यासह, तळेगाव येथील गावकऱ्यासह मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने त्वरित हा खांब व्यवस्थित उभा करण्यात यावा अशी मागणी करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.